news 81, बात वही जो सच हो.
याच्या अगोदर जे खासदार होते जावडे, त्याच्या कारकिर्दीमध्ये थोडाफार विकास होता, पण रक्षाताई खडसे यांच्या कारकिर्दीमध्ये कुठलाच विकास नाही आहे. त्याच्यामुळे ते मला तर नकोच आहे.
तर आमच्यावरती 700-800 रुपये GST लावते, म्हणजे आमचाच पैसा आम्हालाच देते. त्याच्यामुळे मोदी सरकार नवीन काही करत नाही आहे. आता अजितदादा पवार यांच्यावर त्यांनी 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा केला, घोटाळ्याचे आरोप केले, गाडीभर पुरावे त्यांच्याजवळ होते, बरोबर, आणि त्यांना त्यांनी त्यांच्या पक्षात घेतलं. म्हणजे हे भाजपची जी नीती आहे आज रोजी महाराष्ट्रासाठी एकदम घातक आहे.
गेलते त्यावेळेस तर आताच 5 वर्षातून एकच वेळा आली, एकदा सुरुवातीला आली होती, आता सध्या म्हणजे 5 वर्षात याची काय कामगिरी आहे काहीच नाही. फक्त एक लाईट लावून आहे ते 4, दुसरा काहीच कामगिरी नाही. काही शेतीचे रस्ते नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. का हा रोड होईन तो रोड होईन, फक्त आश्वासन देणं सुरू आहे, बाकी काहीच नाही. 5 वर्षातून आता सध्या वोटिंग मागायला आले तर 5 वर्षांनाच वोटिंग मागायला आले, डबल काहीच मिळत नाही कोण्याच गोष्टीचा.
मुद्दा काहीच नाही, मोदी सरकार येणार आहे.
मोदी सरकार,
हो, इथं मोदीच्या नावावर मत पडतील.
बरोबर.
हा, बाकी कोणाच्या नाही उमेदवार पाहिला जाणार नाही.
नाही का?
नाही, डायरेक्ट मोदी.
नमस्कार. लोकसभा क्षेत्राचं जे पूर्वेस असलेलं गाव नांदुरा, नांदुरा या गावी आम्ही आज इथे आलेलो आहोत आणि एक या ठिकाणी रसवंती दिसते आहे, बऱ्यापैकी लोकांची वर्दळ या ठिकाणी दिसत आहे आणि या सर्वसामान्य लोकांशी आपण संवाद करू. नेमकं या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात या नांदुरावासियांचं काय मत आहे जाणून घेऊया. लोकसभा निवडणूक आहे ना, तुमचं मतदान आहे, नांदुऱ्याची हवा काय म्हणते?
हो. हो. काय सध्या तर कसं आपल्या समाजा हिशोबाने BJPच योग्य राहील, कारण त्यांनी राम मंदिर, आपले चांगले चांगले धार्मिक कामं केल्यामुळे जसं BJPशिवाय पर्याय नाही आहे.
हां हां, पर्याय नाही, BJP शिवाय पर्याय नाही, धार्मिक कामं केले आहे.
हो.
रावेर मतदारसंघाचं हे नांदुरा पहिलं गाव. या नांदुरा मतदारसंघात आमची इथे या ठिकाणी आम्ही आलो, काही लोकांची इथे आम्हाला गर्दी दिसली.
हां,
काय वार आहे नांदुऱ्याचं?
नांदुऱ्याचं वारं असं आहे की 2 पंचक वार्षिका झाल्या. रक्षाताई खडसे रावेर मतदारसंघाचे खासदार आहेत, ते कसे आहेत मला माहीतसुद्धा नाहीत आजपर्यंत. आणि विकास कामं जर म्हटलं तर कुठलाच विकास नाही. याच्या अगोदर जे खासदार होते जावडे, त्याच्या कारकिर्दीमध्ये थोडाफार विकास होता, पण रक्षाताई खडसे यांच्या कारकिर्दीमध्ये कुठलाच विकास नाही आहे. त्याच्यामुळे ते मला तर नकोच आहे.
तुम्हाला नको आहे विकास?
मला काय माझ्या मतदार राम मंदिर बांधायचंच होतं, ते काही वर्ष झाले, 100 वर्षाच्या वर होऊन गेले, त्याचं चालू होतं की बा हे बांधा लागते, मग आता ते बांधणार होतं.
पण राम मंदिर बांधलं ना,
कोणतंही सरकार जरी आलं असतं तरी ते बांधल्याच जात होतं.
ते 6,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात टाकते.
शेतकऱ्याच्या खात्यात टाकते, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 25 पैसेच मिळतात फक्त, 6,000 कुकडे जातात काही पता नाही.
वारा कोणाचा?
वारं सध्या माझ्या मते श्रीरामभाऊ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस यांचीच हवा आहे.
या एका चौकात आलो होतो, इथे काही लोकांची आपण मतं जाणून घेतली. पुढे आणखी लोकांशी काही संवाद करू आपण. आम्ही आलो आहे नांदुरा. नांदुरा हेच ते गाव, ते शेगावच्या जवळ आहे. हायवे 6 नंबरवर असलेलं हे मुंबई कलकत्ता रोडवरचं हे गाव. आणि या गावातल्या काही या ठिकाणी एक असा एक वर्दळीचा हा भाग आहे ज्या ठिकाणी हायवेवरून गेला आणि आजूबाजूला काही ॲटो स्टँड वगैरे आहे, काही दुकानदार लोक आहे. आपण हे पाहू की कोणते लोक जे आहे, जे जो लोक जे प्रवास करणारे लोक, या प्रवास करणाऱ्या लोकांशी आपण संवाद करूया. या ठिकाणी काही लोक या ठिकाणी दिसतात आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार नमस्कार. सागर लांडे,
सागरजी, गाव तुमचं?
गाव डिगी, नांदुरा.
तालुका? सागरजी, लोकसभेची निवडणूक आहे,
हो बरोबर
जळगाव रावेर मतदारसंघ आहे, हा लोकसभा मतदारसंघ आहे.
बरोबर
या रावेर मतदारसंघातला नांदुरा पूर्वेकडचं सगळ्यात पहिलं गाव, इथून हा मतदारसंघ चालू होतो.
बरोबर,
अगदी बरोबर. तुम्ही नांदुरा तालुक्याचे,
नांदुरा तालुका.
निवडणुकीला कोण कोण उभा आहे?
हा निवडणुकीला इथं भाजपद्वारे रक्षाताई आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटातर्फे श्रीरामदादा पाटील.
या नांदुरामध्ये जनतेचं वारं कोणीकडे वाटते?
जनतेचं वारं असं आहे आता, याच्या अगोदर 10 वर्ष मोदी सरकार होतं बरोबर, तर आता 10 वर्षानंतर मोदी सरकार लोकांनी बघितलं, त्याच्यानंतर लोकांची मानसिकता आता बदल झालेली आहे. कारण मोदी सरकारनं शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही आहे. शेतकऱ्यांचा 2000मध्ये जो भाव होता सोयाबीनचा 4000 रुपये होता आणि आज 20 वर्षानंतर पण साहेब तोच भाव आहे 4000 रुपये. आणि मोदी सरकार आम्हाला 500 रुपये 2000 रुपये सांगते, 500 रुपये महिन्याचे देते, म्हणजे 17 रुपये रोज आम्हाला मोदी सरकार देते. मी शेतकरी आहे सर, तर आमच्यावरती 700-800 रुपये GST लावते, म्हणजे आमचाच पैसा आम्हालाच देते. त्याच्यामुळे मोदी सरकार नवीन काही करत नाही आहे. आता अजितदादा पवार यांच्यावर त्यांनी 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा केला, घोटाळ्याचे आरोप केले, गाडीभर पुरावे त्यांच्याजवळ होते बरोबर, आणि त्यांना त्यांनी त्यांच्या पक्षात घेतलं. म्हणजे हे भाजपची जी नीती आहे आज रोजी महाराष्ट्रासाठी एकदम घातक आहे. कारण महाराष्ट्रातले जे प्रादेशिक पक्ष आहे यांना त्यांनी म्हणजे उद्ध्वस्त केलेलं आहे. म्हणजे भाजपची ही नीती आहे की फक्त देशात दोनच पक्ष आले पाहिजे, एक BJP आणि काँग्रेस. म्हणजे जे प्रादेशिक पक्ष आहे महाराष्ट्र झाले, प्रत्येक राज्यातले जे प्रादेशिक पक्ष आहे त्यांना यांना खलास करायचं.
आघाडी केली ना आता राष्ट्रवादीसोबत काँग्रेसची, शिवसेनेची, तुम्ही पक्ष संपवले कसे म्हणता?
हो हो हो, पक्ष
तिकडे ममता बॅनर्जीचा पक्ष स्ट्रॉंग आहे ना तिकडे.
नाही, प्रत्येक राज्यात पण त्यांनी विभाजन केलं ना, घरं फोडले ना तुम्ही, बरोबर.
अच्छा, हां, ओके ओके, हां.
म्हणजे तुम्हाला देवेंद्र फडणवीस म्हणत होते की बा राष्ट्रवादीसोबत कदापि लग्न करणार नाही, करणार नाही, करणार नाही. मग आज रोजी हां चक्की पिसिंग, आटा पिसिंग, मग अजित पवारला आम्ही जेलात पाठवू, बरोबर.
चक्की बिसिंग.
मग आता आज काय आहे तुमची परिस्थिती? म्हणजे दुसऱ्याकडे गेला तो खराब आणि तुमच्याकडे आला तो चांगला. वॉशिंग मशीनमध्ये टाकलेला आहे ना त्यांनी.
वारं काय इकडे?
वारं इकडे आता फक्त एकच वादा, श्रीराम दादा.
अच्छा,
आणि आज रोजी आमच्या इथं 10 वर्ष रक्षाताई या खासदार होत्या, बरोबर.
बरं, मला एक प्रश्न आहे.
हां, सागर लांडे.
तुमचं नाव काय म्हटलं? सागरजी, एक प्रश्न आहे. श्रीराम दादा एकच वादा,
हां बरोबर.
श्रीराम दादाचं काय काम आहे या?
हां, चांगला प्रश्न विचारला. श्रीराम दादा हे एक उद्योजक आहे, त्यांनी शून्यातून त्यांचं विश्व निर्माण केलेलं आहे. आज रोजी जर ते या मतदारसंघाचे खासदार झाले तर ते या मतदारसंघात विकासाची गंगा आणतील हे आम्हाला शाश्वती आहे. रक्षाताई 10 वर्ष खासदार, तुम्ही मोदीच्या नावावर वोट मागता, बरोबर, तर तुमचं कर्तृत्व काय आहे या मतदारसंघात 10 वर्षात? हा प्रश्न माझा त्यांना आहे.
गेलते त्यावेळेस तर आताच 5 वर्षातून एकच वेळा आली, एकदा सुरुवातीला आली होती ना, आता सध्या म्हणजे 5 वर्षात याची काय कामगिरी आहे काहीच नाही. फक्त एक लाईट लावून आहे ते 4, दुसरा काहीच कामगिरी नाही. काही शेतीचे रस्ते नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. का हा रोड होईन तो रोड होईन, फक्त आश्वासन देणं सुरू आहे, बाकी काहीच नाही. 5 वर्षातून आता सध्या वोटिंग मागायला आले तर 5 वर्षांनाच वोटिंग मागायला आले, डबल काहीच मिळत नाही कोण्याच गोष्टीचा.
काय म्हणते वारं?
वारं काय मला त्याच्यामध्ये एवढं काही नॉलेज नाही आणि त्या वाऱ्याकडे मी पाहत बी नाही, पाहत नाही.
वाऱ्याकडे तुम्ही काही पाहत नाही.
मा धंदा भला आणि मी भला, मजुरी काम करतो.
अच्छा, काय करता आपण? म्हणजे मजुरी काम करता.
हां, वा वा, मतदान तर पहिले करतो.
मतदान करता की नाही पण? हो का?
हां, आपलं मतदान कशाला वाया जायचं?
नाही, बिलकुल बायाला बिलकुल नाही. आता मला सांगा, तुमच्या मनात काय यावेळेस?
माझ्या
हां,
मनात वोट देणं आहे, दुसरं काहीच नाही, बस वोट देणं आहे.
वोट देणं आहे. कोणाकडे देणं आहे?
ते कोणाकडे देणं आहे हे तर तास तो विचार बदलीन, कोणावर देणं आहे त्या नंतर नाही ठरलं काहीच नाही साहेब, ठरलं काहीच नाही.
काही ठरलं नाही आहे, काहीच नाही.
काही विकास पद्धतशीर आहे, काय वांधा नाही.
विकास वगैरे?
विकास असा आहे, कोणत्याही पक्षाला तर विकासच आहे ना, कोणता विकास भोकाचा कोणता होणार आहे.
हां, काय कोणीकडे आहे मतदान?
तुतारीकडे.
तुतारीकडे.
हा.
काहून?
हे काय मागच्या वेळेस ते सिलेंडर 500 रुपयाला भेटे, आता यावेळेस सिलेंडर 1200 रुपयाला झालं.
काय करता आपण?
शेतीचं काम.
शेतीचं काम करता.
हा.
अच्छा अच्छा, मतदान तुतारीला.
हाव.
अरे हे रक्षाताई खडसे आहे ना?
नाही पाहिजेत नाही आम्हाला कोणीच.
काहून?
नाही.
डायरेक्ट तुतारीच.
डायरेक्ट. हाव.
काय इथे निवडणुकीचे काय मुद्दे आहे?
मुद्दा काहीच नाही, मोदी सरकार येणार आहे.
मोदी सरकार.
हो.
इथं मोदीच्या नावावर मत पडतील.
बरोबर.
हा, बाकी कोणाच्या नाही उमेदवार पाहिला जाणार नाही.
नाही का?
नाही, डायरेक्ट मोदी.
बरोबर आहे, तुम्ही मोदीला म्हटलं हरकत नाही. तुमच्या मागच्या 10 वर्षामध्ये या सरकारचं काय?
हा, जे मुद्दे समजा आपले भाजपनं जे मुद्दे सांगले होते की बा 370 हटवतील, 370 हटवले, त्याने जागतिक पातळीवर जे देशाचं नाव होऊन राहिलं, हा एक राम मंदिराचा विषय होता तो मार्गी लागला. असे जे मुद्दे, जे भावनिक विषय होते हिंदूचे, ते पूर्ण त्यांनी कंप्लीट केले. आणि 370 हे जे मेन ज्याच्यासाठी ते इतके वर्ष झाले भाजपचा नारा होता की बा 370 हळू हटवू, तर त्यांनी हटवलं.
इथले स्थानिक शेतकऱ्याचे मुद्दे असतील, स्थानिक बेरोजगाराचे मुद्दे असतील.
तर 6,000 रुपये जे जनधन आपले कृषी सन्मान निधी येते, हा हे डायरेक्ट डेबिट ट्रान्सफर तुमच्या अकाउंटमध्ये होतं.
हां,
आधी कसं होत होतं की बा तुमचे पैसे तुम्हाला तलाठ्याकडे याच्याकडे जाऊन त्याला घ्यावं लागत होते, त्यात करप्शन होत होतं.
बरोबर.
करप्शन हा नावाची गोष्ट मोडली या 10 वर्षात. करप्शनच नाही कोणत्याच याच्यावर, म्हणजे कोणत्या साहेबाकडे गेलं तर पैसे द्यायला काम नाही पडत, डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे येतात. आणि एक क्रेडिटेबिलिटी वाढली, त्याच्याकडे माहिती आपल्याला डायरेक्ट भेटते, आपल्याकडे पैसे किती आले किती गेले. आणि समजा कोणाला द्यायचं असलं, कोणा मागले तर आपल्याला कंप्लेंट करतात की बा शिल्लकचे पैसे कसे मागून राहिले. आधी एवढं माहीत नव्हतं पडत.
म्हणजे सगळे इकडे वारा जे आहे ते हे
हा BJPचा आहे.
BJPचं वारा आहे. नांदुरा या तालुक्यात आम्ही आलो होतो आणि या लोकांशी संपर्क केला. लोकांनी आपली आपली मतं ठेवलेली आहे. पुढच्या वेळेस पुढच्या गावात ऐकत राहा news 81.
News 81, बात वही जो सच हो.